शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज आपण सांगोला बाजारामध्ये आहे. दिनांक 17/11/2024 रोजी आज आपण इथं उपस्थित आहे. आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण खरेदी विक्रीबद्दल किंवा गायींचे दर कमी आहेत का जास्त आहेत याची माहिती आपण आपल्या या माध्यमातून देत असतो. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार दादा, गाव कोणतं आहे?
नमस्कार. गाव इंदापूर.
किती गाय आणली?
गाय आज 9 आणल्यात.
9 आणलेले.
हो.
पहिल्या वेळात आहे किती आणले?
पहिल्या त्याच्यात 3 आहे त्या.
3 आहे. तुम्ही बघू शकता ही अलीकडची पहिल्या वेताचीच आहे.
हो, पहिल्यांदा 2 दात आहे.
दाताला 2 दात.
2 दात.
आणि येण्यासाठी किती अवकाश आहे?
अजून 15 दिवस अवकाश आहे त्याला.
15 दिवस अवकाश आहे काय?
हो.
बर, काय किंमत सांगता हिची?
तिची सांगायला 50,000.
50. आणि फायनल?
हो. फायनल 40 पर्यंत सोडायचे दादा.
40 पर्यंत ही गाय सुटू शकते. तुम्ही बघू शकता. तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव उस्मान शेख, मोबाईल नंबर 9890841080.
ही दुसरी गाय पहिल्याच वेताची ना?
हो, पहिल्याच वेताला 4 दात आहे.
4 दात.
हो.
आणि येण्यासाठी अवकाश?
येण्यासाठी अवकाश तिला अजून 5-6 दिवस आहेत.
5-6 दिवस. बरं. आणि दाताला? 4 दात.
दाताला 4 दात आहे.
हिची काय किंमत सांगताय?
तिची किंमत 70,000.
70. आणि फायनल?
फायनल 65 पर्यंत, 63 पर्यंत फायनल सोडूया.
तुम्ही बघू शकता टॉप क्वालिटीच्या अशा गाया आहेत. पहिला रूप जे आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी कधीही संपर्क तुम्ही यांच्याशी करू शकता. मोबाईल नंबर दिलेला आहे. ही 3 नंबरची गाय का?
ती दाताला 2 दात आहे. तिला यायला अजून एक 10 ते 12 दिवस अवकाश आहे. तिचे सांगायला 80,000 सांगतोय. तिची सकाळ धरून 62-63 पर्यंत मागणी झाली. तिची फायनल अपेक्षा आपली 70च्या आत बाहेर काहीतरी आहे.
62 पर्यंत मागणी ह्या गायीची झालेली आहे आणि 70 पर्यंत तुमची अपेक्षा आहे. आता ह्या टॉप क्वालिटीच्या गायी गेल्या वर्षी 1 लाख 1.25 लाख अशा ह्या गायींची किमती होत्या, पण आता पूर्णपणे आत आलेले आहेत. काय कारण आहे याचं?
ह्याचं कारण म्हणजे पहिलं कारण हे दुधाचा दर. दुधाचा दर गेल्या वर्षी 38चा होता. त्यावेळेस दुधाचा दर आता मिळतोय किती शेतकऱ्यांना 25-26, आणि नंतर त्यात वाढलेले वैरणीचे भाव आणि पेंडीचा खर्च. पेंडीचं पोतं गेल्या वेळेस होतं 1000 ते 1200 रुपयाला, आता झालंय 1600 रुपयाला. आणि पहिलं जे वैरण होती आपल्याला 1000-1100 रुपये गुंठ्याने मकवान मिळायचं, आता झालं 1800-2000 रुपये गुंठ्याने मकवान. मग तुम्ही मला सांगा की हे शेतकऱ्यांनी नेल्यानंतर काही ह्यांच्या दुधाचा खर्च निघतोय का? पहिला खर्च किती यायचा लिटर मागं? 20 ते 22 रुपये. आता दुधाचा खर्चच झाला 30 ते 32 रुपये लिटर मागं. मग शेतकऱ्यांनी घ्यायचं 25 रुपये आणि घालवायचं 32 रुपये, असं झालंय सध्याला. पहिलं कसं होतं, 22-23 रुपये खर्च झाला की 38 रुपये त्याच्या पदरात पडायचे. त्यामुळं आता शेतकरी घ्यायला नाराज झालेला आहे. सध्या काळात शेतकरी गाई घ्यायला बाजारात याय नाही, मग आपोआपच गायींचा दर कमी होणार आहे.
म्हणजे विकणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे आणि घेणाऱ्यांची संख्या कमी झालेली आहे दूध दरामुळे.
त्याचं कारण आताच तुम्हाला मी कसं सांगितलं की जसं ह्या दुधा दरामुळं शेतकऱ्यांनी गाई काय काढल्या काय, त्यामुळं घेणारे आता राहिलीच नाही, शक्यतो राहिलीच नाही. ते कुठंतरी एक 5 ते 7% माणसं गाई घेतात आणि 90 ते 95% विकणारे झाले. त्यामुळे गायींचं दर हे अजून पण कमी होऊ शकतं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की अजूनही इथून पुढच्या काळामध्ये गायींचे दर कमी होणार.
हो, 100%. कारण जर गायींच्या दुधाला दर वाढला तर गायींचा दर वाढते.
दुसऱ्या वेताची गाय कुठं आहे?
ही एक दुसऱ्या वेताचे त्या खाली आहे त्या.
बघू शकता, ही दुसऱ्या वेताची वेलेली आहे. दूध काय देते?
आता ही सकाळी येईल बघा.
सकाळी?
हा, गेल्या त्याला हिनं एक 17 ते 18 लिटर दूध केलेलं आहे.
पहिल्या वेताला?
हो, पहिल्या त्याला 17-18 लिटर पिळलेले.
आता काय अपेक्षा आहे?
आता ती सध्याला मला वाटतं 20 लिटर तरी दूध करल.
बर.
आणि तिची अपेक्षा आपण सांगायला तिचं 70,000 सांगतोय, 55-57 पर्यंत मागणी होती ती.
दाताला कशी?
दाताला 6 दात आहे.
दाताला 6 दात. ही दुसरी आहे का?
ही दुसरी गाय आपली.
किती दिवस झाले येऊन?
हिला येऊन आज दुसरा दिवस आहे.
दुसरा दिवस आहे काय? बर. दूध किती चालते?
ही गेल्या त्याला 24 लिटर पिळलेले सर. आणि ह्या वेताला आता सध्या हे दुसरा दिवस आहे, आता 7 ते 8 लिटर निघतंय. आपण समोरच्या माणसाला विकली ती. ती गाय विकली 83,000 आपण, आणि आपण त्याला 20 लिटरच्या दुधाच्या गॅरंटी दिलेली. हो, दाताला 6 दातच.
दाताला कशी? दाताला 6 दात. किंमत काय सांग?
किंमत 83ला विकली सर.
83 ला विकली का?
हा, विकली, विकलेली.
बघू शकता, ही विकली 83,000ला. नमस्कार दादा,
नमस्कार.
गाव कोणतं?
अकलूज.
किती गाय आणली?
3.
3 गाय आणलीत काय? पहिल्या वेता किती?
एक आहे.
दुसऱ्या?
दुसऱ्या येत दोन आहे ते. एक
दोन, एक आणि दुसऱ्या वेताची एक. ही पहिल्या वेताची
पहिल्या येत ते आहे.
कुठले? ठीक आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, ही पहिल्या वेताची गाय आहे, तुम्ही बघू शकता. कास वगैरे दाखवा. दाताला कसे?
दोन दात आहे.
दाताला 2 दात. आणि किती दिवस अवकाश आहे?
15 दिवस.
15 दिवस.
दाताला कसे?
दोन दाता.
दोन दात. काय किंमत सांगता?
95,000.
95. आणि फायनल काय?
70,000.
70 पर्यंत. बर. ह्याच गायीची किंमत गेल्या वर्षी लाख ते 1.25 लाख होत होती. आता ह्याच गायीची किंमत तुम्ही 70,000 सांगताय. काय कारण आहे एवढं दर कमी होण्यामागे?
दुधाचा दर सगळं कमी पडले ते, त्यामुळे दुधाचा आता हे गायची किंमत झाली.
कशामुळे दर म्हणजे ढासळलेत असं तुम्हाला वाटतं?
दुधा दरामुळं.
पण
दुधा दर 27-28 रुपये. खायला प्यायला जनावराला काय नाही.
खाद्याच्या किमती वाढले
सगळं वाढवलंय सरकारने.
आणि दुधाची किंमत,
दुधाची किंमत 27-28 रुपये.
त्याच्यामुळे दूध दर म्हणजे या दर कमी असल्यामुळे परवडत नाही. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, 70,000 पर्यंत आपल्याला गाय भेटणार आहे. जबरदस्त अशी क्वालिटीची HF गाय टॉप क्वालिटीची आहे, तुम्ही बघू शकता. दुसऱ्या व्यताची, हा, ठीक आहे. तुम्ही बघू शकता दुसऱ्या व्यताची गाय आहे. दाताला कशी
आज संपले जातात.
आहे? जुळलेली आहे, दाताला जुळलेली आहे. आणि किती दिवस अवकाश आहे?
15 दिवस अवकाश आहे.
15 दिवस. आता दुसऱ्यांदा खाली होणार ना?
हा.
हिची काय किंमत सांगताय?
म्हणजे 1,10,000.
1,10,000. बर. आणि द्याय घ्यायचं?
75 आलं तर देऊन टाकायचे.
हिचे काय फायनल?
75 आलं तर देऊन टाकायचे.
म्हणजे 75,000 आलं तर? थांबा. हा.
200 रुपये वैरण आहे, याला जनावराला घालायचं का ते बघायचं ती.
बघा, शेतकरी संतापलेले आहेत. ही 200 रुपयाची पेंडी आहे, तुम्ही बघू शकता. जनावरांना घालायचं का काय, म्हणजे असं परवडत नाही असं शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विकास दोरकर, राहणार अकलूज, 9307104180.
नमस्कार दादा, किती गाय आणलीत?
नमस्कार. तीन आणले.
पाड्या त्या का गाय?
पाड्या पाड्या.
पाड्या तीन आणली त्या काय? ही पहिली पाडी. इकडे, इकडे, इकडे दाखव. काय किंमत आहे?
15,000.
15. ही 2 नंबरची 15 आणि 3 नंबरची
15. तिचं 25,000.
ही तुम्ही बघू शकता. 3 नंबरची पाडी 25,000 किंमत सांगतायत. काय कमी जास्त होतील का?
होते ना की.
बर. व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त होतील.
होते ना.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रताप दोरकर, 8080292144.
धन्यवाद.
थांबा. दादा, गाव कोणतं आहे?
नमस्कार. सांगोला.
सांगोला. इथलंच आहे म्हणाय.
हा, इथलाच प्रॉपर.
किती गाय आणली?
ठीक आहे.
एक आहे काय?
हा.
जर्सी आहे ना प्युअर?
हा, प्युअर जर्सी.
किती वेळ येताची?
हे चौथ्या येत आहे.
येण्यासाठी किती दिवस अवकाश?
नाही, आता सध्या दूध कमी आहे गायला. अजून काय गाभ आहे का नाही अजून फिक्स माहित नाही.
गाभण आहे का नाही मग?
ते लावले फक्त, अजून गाभण आहे का नाही अजून चेक केली नाही आपण.
चेक केली नाही का?
नाही.
बरं. भरवून किती दिवस झाले?
भरवून झाले की एक अडीच महिने झाले.
अडीच महिने.
अडीच महिने.
आता काय दूध देते का?
आता दोन दोन पिळत्या, दोन अडीच, दोन अडीच.
तिसऱ्या चौथ्या वेळेला किती पिळते?
आता वाढेल एका वेळी चार पाच, चार पाच दिल की.
चार पाच चार.
हा, पाच एक दिल.
याची किंमत काय सांगताय?
ते मग सांगते हे 35,000 रुपये.
35. आणि दे घ्यायचं फायनल?
फायनल देऊ आपण, 25ला देऊ फायनल.
फायनल 25,000ला. आणि दाताला
दाताला दुशे आहे.
तुझे का?
हा.
बघू शकता, 25,000पर्यंत फायनल ह्या गाईची किंमत होऊ शकते. तुम मोबाईल नंबर सांगा.
8379931414.
नमस्कार, नमस्कार काका. किती गाय आणली?
गाई आणलेल्या पाच.
पाच आणली का?
हा.
ही गाय किती वेळ येईल?
हे हाय पहिला रो.
कुठली, अलीकडली?
अलीकडले.
हा, पलीकडे.
ही दुसऱ्यांदा.
बर. किती दिवस अवकाश आहे पहिल्या गाईला?
पहिली गाई येलेले होय.
गेलेली आहे का?
येलेले.
किती दिवस झाले?
येऊन झाले, 4 दिवस झाले.
4 दिवस झाले का?
हा.
दूध काय देते?
दूध देते 10-10 लिटर.
10-10 लिटर.
हा.
पहिल्या वेळेस त्याच्या गाईची किंमत काय सांगताय?
पहिली किंमत सांगतोय 80,000 रुपये.
80.
हा.
आणि फायनल?
फायनल 75.
75.
हा.
काय मागणी झाली आहे का?
मागणी झाली, मागते तिथं 60ला, 65ला, 70ला.
बर, 75 पर्यंत फायनल.
फायनल. हा, 75 पण.
दाताला कशी?
ही दुसरी आहे.
दुसरी दाता.
हा.
दुसऱ्या वेताला किती अवकाश?
ही चौशी आहे.
चौथी आहे का? दुसऱ्या येताची इली आहे का?
ती बी इली आहे.
किती दिवस झाले?
ती शुक्रवारी इली एक.
आणि दूध काय देते?
दूध देते आता 8-8 लिटर.
8-8. तिची किंमत काय सांगताय?
तिची किंमत सांगतोय 95,000 रुपये.
95. फायनल?
फायनल 85 द्यायची.
85. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9665186823.
नाव काय?
राजाराम विसंबर सूर्यवंशी.
नमस्कार दादा.
नमस्कार.
किती आणलेत गाय?
गाय असते 10-12, पण आज एकच आणली आहे.
एकच आणली का?
हा.
किती वेळ येताची?
दुसऱ्यांदा आहे.
तुम्ही बघू शकता जबरदस्त अशी मजबूत अशी गाय आहे. कासात आणि सडात सुद्धा चांगलं अंतर आहे. दुसऱ्यांदा किती दिवस अवकाश आहे?
8-10 दिवस अवकाश आहे त्याला अजून.
पहिल्या वेताला किती पिळली?
पहिल्या त्याला 30 पेली दोन टायमिंगला.
30 लिटर. जबरदस्त अशी आहे दुधाला सुद्धा गाय. आणि किंमत काय सांगताय?
त्याचं 21 सांगायचं.
किती?
1,20,000.
1,20,000. आणि फायनल?
फायनल 90ला द्यायचे.
90. तुम्ही बघू शकता पहिल्या वेताला 30 लिटर पिळालेले आहे आणि आता दुसऱ्या वेतासाठी 10 ते 15 दिवस अवकाश आहे. 90,000पर्यंत ही गाय सुटणार आहे. ज्या आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी संपर्क तुम्ही करू शकता. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विशाल जाधव, 9284711154.
गाव कुठलं आहे?
एखतपूर.
एकतपूर. बरं, ते तुमच्या पाड्यात काय?
हा, आपल्याच आहे त्या.
बरं. सौदा झालाय काय?
हा, सौदा झाला की दिले त्या.
बरं, किती किंमत?
त्याची किंमत आपण सांगत होतो 1,10,000 रुपये, 80,000ला व्यवहार झालेला आहे.
बघा तुम्ही बघू शकता 80,000ला ही टॉप क्वालिटीच्या पाड्या दिलेल्या आहेत. पुढे घ्या जरा. दिलेल्या आहेत मालकाने. त्यांचा आपण मोबाईल नंबर घेऊया. अशाच चांगल्या पाड्या आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत जाण्यासाठी तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव राजकुमार तुकाराम दोलतडे. आपल्याला एक नंबर अशा गाय पाळण्याचं नाद आहे पहिल्यापासून, त्यामुळं अशी टॉपची वस्त्र आपल्याकडे असतात.
बर बर बर. ज्या आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे असेल तर तुम्ही व्यवस्थित देणार का?
आणि शेतकरी बांधवांना जरी पाहिजे असेल तर आपला माझा मोबाईल नंबर आहे 8767899123. आपण घरातून बी वस्त्र देतोय.
बरं, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
गाव कोणतं आहे?
इंदापूर.
इंदापूर. किती गाय आणली?
4-5 आहे ते.
4-5. ही गाय किती वेताची?
हे दुसरी आताची.
दुसऱ्या वेताची.
हो.
किती दिवस अवकाश आहे?
एक 8 ते 10 दिवस अवकाश आहे.
8 ते 10 दिवस.
हो.
पहिल्या वेताला किती पिळी?
पहिला रो 11-11 लिटर चालली.
11 11.
हो.
आता काय अपेक्षा आहे दुधाची?
आता ती कशाची?
म्हणजे दूध किती दिलं आता?
आता 12-12 लिटर दिली.
12. आणि दाताला कसे?
हे 6 दात आहे.
6 दात आहे. बरोबर. किंमत काय सांगताय?
किंमत तिची 85.
आणि फायनल?
फायनल 75ला देऊ की.
लास्ट 75 पर्यंत मालक सोडतो म्हणतायत. बघा तुम्ही, जबरदस्त अशी याच्या क्वालिटीची गाय आहे. जे आपण शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी संपर्क करू शकता. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7387808612.
ही दुसरी गाय आहे. ती किती वेताची?
ही पण दुसऱ्याच येताची.
किती दिवस अवकाश आहे?
हिला 10-12 दिवस आहे अवकाश.
10-12 दिवस. पहिल्या वेताला किती पिळी?
पहिल्या रो 8-8 चालली.
8-8 चालली. बरं. आणि दाताला?
दाताला 4 दात आहे.
दाताला 4 दात आहे. आणि किंमत काय सांगता येईल?
किंमत तिची 75.
75. आणि फायनल?
फायनल 60,000 पत्र देऊ.
बघा तुम्ही बघू शकता 60,000 पर्यंत ही सुटू शकते. टॉप क्वालिटीची अशी गाय आहे, तुम्ही बघू शकता. कासाला सुद्धा चांगली आहे.
ही तिसरी गाय तुम्ही बघू शकता यांची. किती वेळ त्याची?
हे पहिला रोय.
पहिला रोय काय?
हो.
किती दिवस अवकाश आहे?
15 दिवस अवकाश आहे.
15 दिवस. दाताला?
दाताला दोन दात आहे.
बरं. आणि किंमत काय सांगताय?
किंमत त्याची 70,000 सांगतो, फायनल 55 पत्र देऊ.
गेल्या वर्षी ह्याच गाईचे दर 1 लाखाच्या आसपास होते, आता एवढे कमी काय?
आता रेट नसल्यामुळे दुधाला. हो, रेट नसल्यामुळे ते आता कमी आले.
आता रेट म्हणजे गायींचे वाढतील का कमीच होतील अजून?
अजून कमीच होतील असा अंदाज वाटतोय. इलेक्शन झाल्यानंतर कमीच होईल.
इलेक्शन झाल्यावर सुद्धा अजून दर कमी होतील असं यांचं म्हणणं आहे.